देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सहकारी साखर कारखाना इचलकरंजी याची निवडणूक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाली. या दरम्यान भरण्यात आलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. यामध्ये सतरा उमेदवारी अर्ज वैध ठरले, बाकीचे अवैध ठरल्याने चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार संचालक बॉडी बिनविरोध करण्यात घेण्यात आली होती. विरोधकांनी या विरोधात केंद्रीय सहकार आयोगाकडे तक्रार दाखल केली. सहकार खात्याने तक्रारीची दखल घेत तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फेरनिवडणुका घेण्याचे आदेश दिले आणि या फेरनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभासदांशी संवाद साधण्यासाठी माजी चेअरमॅन पी एम पाटीलसह संचालकांनी उदगाव येथील कल्लेश्वर मंदिरात बैठकीचं आयोजन केलं. यावेळी शेतकरी संघटनेचे अनिल उर्फ सावकार मादनाईक उपस्थित होते. यावेळी उपस्थित सभासदांचे समोर सत्तेत असताना केलेल्या कारभाराचा लेखाजोखा माजी चेअरमॅनसह संचालकांनी मांडत असताना सभासदांनी त्यांना चांगले धारेवर धरले. सत्तेवर असताना केलेल्या गैरकारभाराबाबत खडे बोल सुनावले. यावेळी मादनाईक यांनी अण्णांच्या वारसाचा देखील विचार करून त्यांना समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी माजी चेअरमॅन आणि संचालक यांच्याकडे केली. यावेळी माजी चेअरमॅनसह संचालकांना सभासदांनी फेरनिवडणूक का घेण्यात येत आहे, तसेच बिनविरोध करण्यात आलेल्या निवडणुकीत सभासदांना का विश्वासात घेतलं नाही अशी विचारणा केली. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे माजी चेअरमॅनसह संचालकांना देता येत नव्हती, म्हणून त्यांनी बैठकीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला.
मी मगदूम बाबासाहेब उदगाव. आज कल्लेश्वर मंदिरामध्ये मागील संचालकांचे बॉडी जी आहे होती, प्रचाराच्या निमित्तानं त्यांनी तिथे मिटिंग घेतली. त्यावेळेस त्यांनी मागील ज्या चुकाबद्दल त्या सभासदांनी जे विचारलं ते सगळं सगळं ठेवा, आम्ही आता येणाऱ्या सभा बॉडीमध्ये दुरुस्त करून घेतो. परत आमच्या एका कार्यकर्त्याने ताईंचा उल्लेख केला, अण्णांचा वारस म्हणून ताईंचा उल्लेख केला, त्याची दखल खरं वास्तविक घेतलीच पाहिजे होती, तर त्यांनी काही त्याला प्रतिक्रिया दिलेली नाही. परत कारखान्याचे सभासद वगैरे जे जे प्रश्न विचारले त्यात थोडं कमी जास्त सभासद तर व्यवस्थित पण विचारले प्रश्न, जर नकळत चुकीचे पण असतील चुकीचे, शेतकरी म्हटल्यावर तेवढे चूक होणारच, तर त्यामध्ये थोडीशी त्यांनी काहीतरी सुधारणा करतो म्हणून सांगितले. एवढं वर्ष सत्ता हातात असून का केलं नाही तुम्ही? आणि या पाच एवढ्या वर्षात त्यांनी सत्तेवर असताना आजपर्यंत एकदाही आलं नाही बाबा ह्या गावातली नोंदी का कमी आहेत, का आलं नाही, इथं ऑफिस आहे का नाही, काय शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी काय केलं नाही. रत्नाप्पाण्णा असताना प्रत्येक वर्षी जे जे कच्चे रस्ते होते त्यासाठी डोझर वगैरे लावून देऊन रस्ते करून घेत होते. त्यावेळी कोणी कुठल्याही कारखान्यानं किंवा ह्यांनीही देखील शेतकऱ्यासाठी काही केलं नाही. पदरच्या खर्चानं शेतकरी एकमेक आपलं ऊस पाठवायच्या गडबडीत आहे. मिळेल त्या का कारखान्याला ऊस पाठवायला आहे, मिळेल ते दर घ्यायला आहे. मी ना मी सभासदांनी मागील चुका हे राजकारणी लोकांनी काय करतात माहिती आहे काय, आता आम्हाला आमंत्रण म्हणजे आश्वासन देतात, नंतर ते पाळले जात नाही.
हां हां मग हां आणि.
सदसद विवेक विद्या बुद्धीला अनुसरून काहींचा जरूर विचार व्हावा.
Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.